Laxman Hake यांची भेट घेण्यासाठी वडीगोद्री गावात पोहोचलेला आहे. जालन्यामध्ये Laxman Hake यांची राज्य शासनाच्या शिष्टमंडळानं भेट घेतल्यानंतर दुसरीकडे ओबीसी नेत्यांनी गुरुवारी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली होती. त्यामध्ये मराठा आरक्षणासंबंधी सगळे सोयऱ्यांच्या मुद्द्यावर चर्चा झाली. सगळे सोयऱ्याच्या मुद्द्यावरून ओबीसी नेत्यांनी नाराजी व्यक्त करत त्याला विरोध दर्शवला आणि आता Laxman Hake यांच्या दोन मागण्यांसंदर्भात सरकार सकारात्मक असल्याचं कळतंय. या संदर्भातील माहिती त्यांनी स्वतः Saam टीव्हीशी बातचीत करताना दिलेली होती. तर उर्वरित दोन मागण्यांचा आता सरकारकडून विचार केला जाणार का आणि यामधून आता सुवर्णमध्य काढण्याचा शिष्टमंडळाचा सुद्धा प्रयत्न असणार आहे. चर्चेच्या माध्यमातून आता हे उपोषण सोडवण्यासाठी प्रयत्न केले जाणार आहेत आणि यानंतर ओबीसी आरक्षणाला कोणताही धक्का लागणार नाही असं आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी स्वतः दिलेलं आहे, अशी माहिती काल छगन भुजबळ यांनी दिलेली होती. आता आपण पाहतोय उपोषण स्थळी सध्या हे शिष्टमंडळ पोहोचलेलं असून Laxman Hake आणि नवनाथ वाघमारे यांच्या सोबत हे शिष्टमंडळ चर्चा करणार आहे. दुसरीकडे आपण पाहतोय ओबीसी आंदोलकांची हाके यांच्यावर नजर कायम आहे. मोठ्या संख्येनं ओबीसी बांधव उपोषण स्थळी सध्या दाखल झालेले आहेत. राज्यामध्ये ज्याप्रमाणे मराठा समाजाच्या विकासासाठी मंत्र्यांची उपसमिती नेमण्यात आली आहे, त्याचप्रमाणे आता ओबीसी समाजाच्या विकासासाठी सुद्धा ओबीसी नेत्यांची उपसमिती निर्माण करण्यात येणार असल्याचं काल मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आश्वासन दिलेलं आहे. खोटे कुणबी काढणाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात येणार असल्याचं सुद्धा त्या ठिकाणी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काल स्पष्ट केलेलं होतं. आणि या सगळ्या संदर्भात आता Laxman Hake यांच्यासोबत हे शिष्टमंडळ चर्चा करणार आहे. तर एकीकडे Laxman Hake यांच्या मागण्या आणि दुसरीकडे सरकारची आश्वासनं या संदर्भात सविस्तर चर्चा करून आता उपोषण मागे घेण्यासंदर्भात शिष्टमंडळ प्रयत्न करेल.